नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
गेल्या महिन्यातील ही एक घटना आहे. एक खाजगी बस खंबाटकी घाटातून जात असताना बसमधील ए सी बंद पडला. त्यामुळे त्यामधून धूर येऊन बस बंद पडली. खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या बसेसचे अने असे अनेक जीवघेणे प्रकार सतत सुरू असतात. विशेषतः सणासुदीच्या दिवसात नडलेल्या प्रवाशांकडून भरमसाठ भाडे आकारून या खाजगी वाहतूक करणाऱ्या प्रवासी बस कंपन्या प्रवाशांच्या सुरक्षेची किती काळजी घेतात हा मोठाच प्रश्न आहे. या घटनेतील बस खराब असूनही वापरात होती हे धक्कादायक. अशा नादुरुस्त बसेस रस्त्यावर आणून या खाजगी बस प्र कंपन्या प्रवाशांच्या जीवाशी खेळत आहेत. त्यातून ऐन सणासुदीच्या दिवसात एस टी महामंडळाच्या अपुऱ्या सेवेचा फायदा घेत गरजू प्रवाशांकडून जादा प्रवासी भाडे आकारणाऱ्या आणि प्रवाशांना अशी निकृष्ट अशी जीवघेणी सेवा देणाऱ्या, प्रवाशांच्या सुरक्षेची काळजी न घेणाऱ्या, त्यांच्या जीविताची अजिबात तमा न बाळगणाऱ्या या खाजगी बस कंपन्यांचा कारभार किती रामभरोसे आहे हेच यामधून दिसून येतं.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.